स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ऑल अबाउट एज्युकेशन या चॅनेलवरती. सातव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे या व्हिडिओद्वारे पाहूयात. तर इथे पहा हेडलाईन, कर्मचारी युनियनच्या वतीने उपोषण सुरू. तर ही आहे आजची सर्वात महत्त्वाची बातमी. नगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा प्रलंबित सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी कर्मचारी युनियनच्या वतीने मागील 6 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. मात्र झोपलेल्या सरकारला कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांची तब्येत खालावली असल्यामुळे महापालिकेचे कर्मचारी आक्रमक झाले आहेत. सरकारला कोंडीत पकडण्यासाठी कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, फायर सुविधा, लाईट, आरोग्य सेवा बंद ठेवणार असल्याचा निर्णय घेतला आहे. तर सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न तातडीने मार्गी लागावा यासाठी कर्मचाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत सोमवारपासून शहरातील सर्व सुविधा बंद ठेवणार असल्याचा निर्णय जाहीर केला आहे. मोठ्या संख्येने कर्मचारी उपोषणाला बसले आहेत. काही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे, त्यामुळे कर्मचारी आक्रमक झाले आहेत. सोमवारपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागला नाही तर त्यानंतर अन्नासोबत पाण्याचाही त्याग करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल यांनी यावेळी दिला आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतलेला हा उपोषणाचा एक भाग. आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर Daily update तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.